महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, आमदार किरण भैया सामंत, माजी आमदार आमचे रवीजी असतील, माजी आमदार राजनजी साळवी, रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, ह्या रत्नागिरी जिल्ह्यातील उपस्थित सर्व सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषदचे सर्व प्रशासकीय अधिकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, सर्वप्रथम अतिशय स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदय सामंत साहेबांचे मी मनापासून आभार मानतो. मला वाटतं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्याचा राज्यमंत्री म्हणून ग्रामविकास विभागाचा कारभार त्यांनी माझ्यावरती जबाबदारी त्यांनी मला दिलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हा परिषदांना भेटी देत असताना तिथे आम्ही अभिमानाने उदयजी आपल्या कार्याचा आम्ही तिथे उल्लेख करतो आणि आपण केलेले उपक्रम आम्ही तिथे आवडून त्याचा तिथे आम्ही उच्चार करत असतो. परंतु इतके मला वाटतं मी आज जवळपास 11 जिल्ह्यांमध्ये जाऊन आलेलो आहे, परंतु कुठल्याच जिल्ह्यामध्ये मला अशा पद्धतीचा उपक्रम मला कुठेच आढळणे. आपण आपल्या रत्नागिरीत जो राबवलात, मी आपलं मनापासून मी आभार मानतो, आपलं अभिनंदन करतो. आणि अर्थातच अभिमान आम्हाला सर्वांना आहेच. आणि ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून ग्रामविकास विभागावरचा भार देखील आपण कमी केल्याबद्दल देखील आपल्या मनापासून आभार मानतो. कारण शेवटी योजना अनेक असतात, परंतु त्या जनतेपर्यंत पोहोचण्याकरता एक प्रतिनिधित्व लागतं, एक लीडरशिप घ्यावी लागते किंवा पुढाकार घ्यावा लागतो. तो पुढाकार आपण आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण घेतलेला आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब, आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना आपण जेवढं या रत्नागिरी जिल्ह्याला दिलेलं आहे, निधीचं आपण जे वाटप केलेलं आहे किंवा योजना आपण ज्या इथे राबवल्यात, मला वाटत नाही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एवढा निधी कधी आलेला असेल. तेव्हा आपण मुख्यमंत्री असताना जो न्याय आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला मिळाला तो कधीच आम्हाला आजपर्यंत मिळाला नव्हता. आणि आपली आजची उपस्थिती हा नक्की आम्हा सर्वांचा आत्मविश्वास वाढवणारी आहे की आज आपण उपमुख्यमंत्री जरी असलात तरी सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यावरती आपण कदापि अन्याय होऊ देणार नाही. ह्या कोकणावरती आपलं कायम प्रेम असेल हे आपल्या सर्वांच्या, आपण सर्व सरपंच आणि उपसरपंचांच्या मी साक्षीने सांगतोय. आज हा कार्यक्रम शासकीय आहे, मला त्याची पूर्णपणे जाणीव आहे, परंतु शिंदे साहेब, Ratnagiri जिल्ह्यामधला मला वाटतं 90% ग्रामपंचायती, 90% ग्रामपंचायती या आपल्या आहेत. मला पक्ष राजकारण या व्यासपीठावर मला करायचं नाही, परंतु इथं उपस्थित असले देखील बहुतांश सरपंच हे 100% आपले आहेत. आणि म्हणून मला वाटतं आज आमच्या अपेक्षा नक्कीच वाढल्या आहेत. अशा वेळेस उद्योग आपले सन्माननीय उदयजी सामंत साहेब आज Ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, आणि साहेब मी देखील ज्यावेळेला आपण मला राज्यमंत्री म्हणून आपण मला जबाबदारी दिली, पत्रकार विचारायचे पालकमंत्री कोण असणार कोण असणार, तर माझी एक मानसिकता स्पष्ट आहे की जी व्यक्ती आपल्या Ratnagiri जिल्ह्याचं भलं करते, चांगलं काम करते, त्या व्यक्तीचा पाय खेचायचं काम योगेश कदम अजिबात करणार नाही, स्पर्धा करणार नाही. जे व्यक्ती चांगलं काम करते त्याला अजून पुढे घेऊन जाण्यासाठी नक्की 100% मी त्यांच्यासोबत असेल. आजपर्यंत सावंत साहेबांनी मला मोठा भाऊ म्हणून आपलं माननीय उदय सामंत साहेबांनी नेहमीच आपलं उदय सामंत साहेबांनी नेहमी मला लहान भावासारखं त्यांनी मला सांभाळलेलं आहे. माझ्या मतदारसंघाकरता निधी असेल, आपल्या Ratnagiri जिल्ह्याकरता निधी असेल, त्यांनी देत असताना कधीच दुजाभाव केला नाही. आणि म्हणूनच मगाशी मी त्याचा उल्लेख देखील आवर्जून अभिमानाने केलेला आहे. आज मला अधिक वेळ घ्यायचा नाही साहेब, आपले मनापासून मी Ratnagiri जिल्ह्यामध्ये स्वागत करतो.